कृष्णबाई सुंदरी भिजली माझी निरी, श्रीकृष्णा सुख माझ्या अंतरी. कृष्णा कोयना येत गंगा दुर्गंगा पंचवटी गंगा मिळाल्या हरपूरच्या संगा. आयुष्य पुण्य आंघोळीशी आमचा नमस्कार पंढरी रायाशी. ती केली गंगा टाकेली उडी, हरिनामाची गोडी. गंगामाय ढवळी दुई हाताने वळविली. गंगेची मान गंगेपशी, महाविष्णूची मान अंतकाळीशी. पाहता प्रयाग जागा उत्तम भीमखंड काशी, पुनर्जन्म नाही अशी. चंद्रभागेशी करते विस्नान, पाप पळते रानुरान. गंगेचं पाणी गंगेत ओतलं, त्याच जळकला माणिक मोती. आमचा नमस्कार ईश्वर पार्वतीशी. उत्तळ गंगा शीतळ पाणी, गंगेबाईच्या काठी मोत्या पवळ्याच्या राशी. जाऊन सांगा शंकराशी, वस्त्र देण्यास आयशी. आंघोळ करून पवित्र झाले, धुतल्याला वस्त्र नेसले. मन ठेवा एकाची ती, बोटाच्या केल्या वाती. राधा सांग कृष्णाला वैशाला पूजाला आली होती. हरिहराचं महाद्वाराचं गोऱ्याकांताचं भाग्यवंताचं पाणी जातं बारा वाटा, पुंडलिकाच्या दारावाट. पुंडलिकाची नाणी झाली पातकाची धुनी. काळी कपिली गाय सोन्या शिंग चांदीची पाट. महाद्वारी जाऊन सांगा श्रीपती मुंडेची वाच्याला पूजाला आली होती.